म्हसवडचं ग्रामदैवत, लाखो भाविकांचं कुलदैवत श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांच्या रथोत्सवास प्रारंभ झाला आहे. आज परंपरेनुसार एकादशीच्या दिवशी रथ हा रथगृहातून बाहेर काढून तोंड फिरवून जाणाऱ्याच्या दिशेकडे या रथाचं तोंड करून ठेवलेलं आहे की जेणेकरून म्हसवडमधील 12 बलुतेदारांकडून या रथाची डागडुजी आणि स्वच्छता केली जाईल. आजपासून या रथोत्सवास प्रारंभ होत आहे.
श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी यांच्या नगरीमध्ये, म्हसवड नगरीमध्ये सालाबाद परंपरेनुसार चालू असलेल्या श्री सिद्धनाथ रथोत्सवाची यात्रा निमित्त आज यात्रेस शुभारंभ झालेला आहे. त्याचे पहिले हे म्हणून रथगृहातून रथ बाहेर काढून उत्साहात सुरुवात झालेली आहे. सर्व भाविकांना एक विनंती आहे की सगळ्या भाविकांची प्रशासनाने व गावकऱ्यांनी व मानकऱ्यांनी चांगल्या प्रमाणात सोय केलेली आहे व 21 नोव्हेंबर 2026 रोजी होणाऱ्या शुक्रवार होणाऱ्या यात्रेला आपण सर्व भाविकांनी यावे ही विनंती. बस.